जिथं फारसं कोणी जात नाही तिथे जायचं ठरवलं. Basian Mountचा टॉप बघायचा होता, Cebuमधला सगळ्यात उंच पॉईंट. रस्ता छान होता, पण वाटेत पेट्रोल संपायची वेळ आली. आजूबाजूला कुणीच नाही, ना माणूस ना गाडी. त्या क्षणी थोडं वाटलं, आपण चूक तर नाही करत. पण मग लक्षात आलं, हेच तर खरं ॲडव्हेंचर असतं.
चाललोय मी Basian Mountला. इकडे बघा, सगळे छोटी छोटी घरं आहेत आणि त्यांची शेती आहे आणि तिकडे ते माउंट्स आहेत, दिसत आहेत सगळे. त्यांच्याचपैकी कुठला तरी Basian आहे. रोड अख्खा रिकामा आहे. I think त्या साईडला जास्त कोणी लोक जात नाही आणि मला दुसरं काय पाहिजे, मला तेच पाहिजे. जिथं कमी लोक तिथं मला जास्ती मजा येते. काय नजारा आहे माझ्या मागं बघा, कसलं सुंदर दिसतंय ते. फक्त इथं डोंगरावरती पाऊस आहे, थोडासा पाऊस चालू झाला आहे, तेवढाच एक प्रॉब्लेम आहे. सो ॲक्च्युली पाऊस तर एवढा नाही पडत आहे, उघडला आहे, पण रस्ते कोणतरी म्हटलं तर खराब आहे राव. रस्ते लय वाढीव आहेत, डोंगराच्या मानाने एक नंबर बनवतात. तुम्ही जसं माझ्या मागवू शकता, सिमेंटचा पॅच आहे अख्खा. आणि तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवतो आता, माझ्यासमोरचा व्ह्यू बघा. व्ह्यू खूप सुंदर आहे, पण एक प्रॉब्लेम आहे. माझी गाडी आहे ना, तिचं लास्टवालं जे पेट्रोलचं आहे ते क्लिक करायला लागलं आहे आणि 10 किलोमीटर अजून बाकी आहे आणि लिटरली अख्ख्या रस्त्यावरती कोण नाही. बघा, मी एकटाच आहे. काही जागी कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळं बोलत होते लोक. पेट्रोलचं अवघड आहे राव, कारण 2 कांड्या होत्या सुरुवातीला आणि मी एका कांडीमध्ये तिकडून इकडे पोचलो. सो मला वाटलं 2 कांड्या इनफ होतील मला खाली उतरेपर्यंत, पण आता कळतंय नाही. काय करायचं, 10 किलोमीटर जायचं, येताना उतराने येईल मी कसा पण ट्राय करू, नाहीतर कोण ना कोण भेटेल रस्त्यात. चला हे बघा, जे होईल ते होईल. Let's go. Finally petrol pump भेटलाय आता. ॲक्च्युली ते डोंगर पास केला ना तोपर्यंत लोक नाही आहेत, पण त्यानंतर खूप सारे लोक आहेत. सो फायनली गाडीत आपण पेट्रोल टाकतोय.
How much?
50.
50 pesos?
या 50 peso.
It's a green or regular or
Regular one, regular one. भाई फिलिपिनची एक गोष्ट लय आवडली, छोट्या छोट्या गोष्टी यांनी लय भारी सिस्टमॅटिक लिहिल्यात. आता मी पार्क केली बाईक इथं 20 पेसोसाठी आणि ते पैसे द्यायला मला वरती गव्हर्नमेंटच्या ऑफिसला जायचं आहे. सो आधीमध्ये खाण्याचा चान्स खूप कमी आहे. आणि एक गोष्ट आवडली राव, हे एवढं असं म्हणजे मी कसं सांगू तुम्हाला आता, असं डोंगर उंच उंच डोंगर आहेत आणि तरी पण एवढे चांगले रस्ते, एवढं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे असं खूप खूप लॅविश नाही आहे, पण जे आहे ना ते खूप चांगलं आहे, तेवढं बघून भारी वाटलं. तर भावांनो एक सीन आहे, मी गुगलला खूप जणांचे रिव्ह्यू वगैरे चेक करत होतो मॅपला, तर तिथं नॉर्मल लोकलनी पोस्ट केले वाटतं, त्यांना कुठल्या प्रकारची एंट्रन्स फीज नाही आहे, त्यांना फक्त पार्किंगचे पैसे आहेत. पण जे फॉरेनर्स आहेत त्यांना parking plus entrance fee plus guide fees असे टोटल मिळून 170 लागतात. जे इथं आल्यावर ते कळतंय मला. त्यांना मी विचारलं, मला हायकिंगचा एक्सपिरियन्स आहे माझा, मी हाईक करू शकतो. ते बोलले नाही, कंपल्सरी घ्यावाच लागेल, इथली पॉलिसी. तर चला, ही आहे माझी गाईड आणि आता हिच्यासोबत मी चाललो आहे. लईच टुरिस्टिक व्हायला लागले राव यावेळेस फिरणं माझं. तर आपण ॲक्च्युली ह्या व्ह्यूसाठी इकडे आलो आहे. Cebu प्रोव्हिन्समधला सगळ्यात टॉपचा पीक आहे. आपण समोर पण बघू शकतो खूप सारे डोंगर आहेत. या साईडला सी व्ह्यू आहे आणि या साईडला फक्त माउंटनचा व्ह्यू आहे. इथे ना वरते का 101% कॅमेऱ्यामध्ये मला माहीत नाही कसं दिसतंय, पण बघा कितीतरी आयलंड्स आहेत तिकडे समोर, ते तुम्हाला दिसत असतील. इथं काही लोक फोटोज काढतायत. कम्पॅरेटिव्हली कमी लोक आहेत, म्हणजे मोजून आम्ही तिघेजण चौघेजण आलेलो आहे फक्त इथे. सो त्याच्या अकॉर्डिंग खूपच चांगलं आहे. सो जर तुम्हाला कॅम्पिंग करायची असेल तर तुम्ही इथे बघू शकता, काही जण कॅम्पिंग करतायत इथे. सो तुम्ही कॅम्पिंग करू शकतो, कॅम्पिंग स्पॉट आहे तिथे. सनसेट काय बघायला भेटेना, कारण सूर्य तर ढगांच्या मागे लपलेला आहे. कदाचित सनसेटसाठी मी थांबणार पण नाही, कारण रात्र झाल्यानंतर पूर्ण खाली जायला एक तर रस्त्याला कोण नसतं, लाईट नाही आहे, काही नाही, खूप जागी कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे ते तर काही शक्य होणार नाही. तर मी थोडं एक 10-15 मिनटं तिथून निघेल, जास्ती वेळ नाही थांबणार आहे. पण जेवढे एक्स्ट्रा एफर्ट्स घेतले ना, जनरली एवढं सगळा मोठी ॲक्टिव्हिटी करून 4 तास मी कॅनियनमध्ये पाण्यात भिजून उड्या मारून ट्रेक करून आलो आहे आणि नंतर इथं हायकिंगसाठी आलो आहे, प्लस मी 2 तास ड्राईव्ह केलं आहे, सगळं वर्थ झालं इथं आल्यावरती. सुरुवातीला फोटोजमध्ये एवढं कळत नाही आहे ॲक्च्युली, तुम्हालाही कदाचित नाही कळणार, पण इथून जो व्ह्यू आहे ना, एक नंबर आहे भावांनो, एक नंबर, एकदम मस्त आहे. सो थोड्या वेळ आता ह्या व्ह्यूला एन्जॉय करतो, फोन थोडासा साईडला ठेवतो आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. आता ही भावं इथे कोंबड्याची फाईट करवणार आहेत. भावांनो, मला बघण्यात तर लय इंटरेस्ट आहे, कधी बघितली नाही लाईव्ह अशी दोन कोंबड्यांची भांडणं. इंडियात पण होतात, इलिगली होतात, लिगली तर आपल्याकडे अलाउड नाही आहे असं. सो ते ॲक्च्युली ग्लोव्ज घातलेत त्यांना, जर तुम्ही बघितले तर दिसतायत हे छोटेसे ब्लॅक कलरचे ग्लोव्ज आहेत त्यांच्या पायांना लावलेले. तर ॲक्च्युली हा वॉर्मअप आहे, हा भाऊ हे करणार आहे. रेडी? <laughs> वॉर्मअप ॲक्च्युली हा त्यांचा प्रॅक्टिस मॅच टाईप बोलू शकता. यू आयुष्य खतरनाक चालू आहे रे विषय. यो, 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 यो. भावांनो लय खतरनाक जंगी जंगी चालू आहे राव. ह्यांना स्टेरॉइड दिलेलं असतं ॲक्च्युली, मला त्यांनी स्टेरॉइडचं हे पण दाखवलं, त्याच्यामुळे खूप ॲग्रेसिव्ह असतात, खूप ॲग्रेसिव्ह असतात स्टेरॉइडमध्ये असल्यामुळे.
ओ, डक करतोय खूप खतरनाक. अरे, एवढे स्किलफुल असतात मला माहित नव्हतं. ओ, खतरनाक डक वगैरे करतायत, जम्प करतायत. उफ, फुटला वाटतं एक जण. स्टॉप केला, स्टॉप केला. ॲक्च्युली ते इलिगल आहे, तुम्हाला फक्त म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडनं जाऊन परमिट घ्यावं लागतं याच्यासाठी. आणि याच्या बेटिंगवरती फाईट पण होतात, ज्या अरिनामध्ये होतात. आता फक्त ॲज अ वॉर्मअप म्हणून, प्रॅक्टिस म्हणून करतायत इथे. आजचा दिवस खतरनाक गेलाय राव, बिझी गेलाय पण धासू धासू. शे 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 शे, खतरनाक खतरनाक खतरनाक. यो. ओ, चला भावांनो, शेवटी बघायला भेटली. आता मी चाललोय, खूप गडबड अजून त्यांचं चालणार आहे खूप वेळ, पण आपण निघूयात, आपल्याला वेळ झालेला आहे. चला भेटू पुन्हा, see in the next video. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि असंच फिरत राहा. भेटूया पुन्हा एका नवीन ॲडव्हेंचरमध्ये उद्या. Till then, bye.
येताना एक स्पॉट लागतो, तिथून सुद्धा तुम्ही सनसेट बघू शकता जर तुम्हाला खूप रात्री तिकडे थांबायचं नसेल तर. काय नजारा आहे राव आत्ता, एकदम सुंदर, एक नंबर. खूप सारे इथले लोकल लोक इथून थांबलेत वगैरे, खूप जण चहा पित आहेत, खूप जणांनी आपल्यासाठी थोडंफार खायला आणलंय. जबरदस्त. आता आपल्याकडे वेळ कमी नाही तर मी तर तासभर थांबलो असतो अजून, पण चला निघूयात पुढे.